नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ते बीएसटीच्या भाड्याबाबतचा आहे. भाडं वाढलं आहे का? तर वाढलं आहे. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा, जेणेकरून भाडे रचना आहे ही सर्वांना कळेल आणि आपला प्रवास कितीनं महागला आहे किंवा ह्याच्यात बदल काय झाला आहे हे तुम्हाला सहज कळू शकेल. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. तर बीएसटीचं भाडं वाढ झालं आहे का? झालं. आणि कशासाठी झालं आहे की बीएसटीची बस मुंबई महापालिकेच्या बाहेर म्हणजे मीरा भाईंदर, ठाणा आणि नवी मुंबई इथंपर्यंत सेवा देते. आणि बीएसटीला म्हणजे महापालिकेच्या ज्या परिवहन सेवा चालतात राज्यभर त्यांच्यासाठी एक सक्षम सूत्र बनेल. भाडं पूर्वी 3 किलोमीटर, 2 किलोमीटर, 8 किलोमीटर, 10 किलोमीटर असे जे टप्पे होते आणि कमाल आणि किमाल ह्या सूत्रानुसार मनमानी हे भाडं वाढवलं जायचं. तर भाडं वाढवणं त्याच्यामुळं ह्या सेवांचा तोटा कमी होईल का? तर बिलकुल नाही. हा पर्याय आहे का भाडं वाढवणं म्हणजे? बिलकुल पर्याय नाही. आम्ही शासनाकडे सतत पाठपुरावा करत होतो की इथं एक सूत्र तयार करणं गरजेचं आहे आणि शासनाची जी 5 किलोमीटर कमाल किमाल जी अधिसूचना आहे ते रद्द करून की इथं समान भाडे रचना ही करावी लागेल राज्यासाठी, तरच हे सेवा किफायतशीर ठरतील आणि भाड्याचा पॅटर्न एक उत्कृष्टपैकी तयार होईल आणि सर्वांना चांगली सेवा मिळेल. तर पहिली सुधारणा ही मुंबई महापालिकेनं केलेली होती. परमुंडी पर किलोमीटर 1 रुपया साध्या बससाठी, बालपोषण आहारसह त्याच्यात होतं. तर 0 ते 5 किलोमीटरचा हा टप्पा असायचा आणि साध्या बसचं 5 रुपये त्याचं भाडं होतं. असे हे 20 किलोमीटरपर्यंत टप्पे होते. म्हणजे किफायतशीर दरात 0 ते 5 किलोमीटरपर्यंत 5च रुपये द्यावे लागायचे आणि 5 ते 10 किलोमीटरपर्यंत कितीही तुम्ही त्या अंतरात उतरा 10 रुपये होते. आणि एसी बसचं 6 रुपये प्रमाणे, 6 रुपये पुन्हा पूर्णांकात पैसे द्यायचे होते. त्याच्यामुळं 5 किलोमीटर ते 10 किलोमीटरपर्यंत आपणाला 13 रुपये द्यावे लागायचे. मग ह्या मुंबई महानगर क्षेत्रात ठाणे महापालिकेची परिवहन सेवा चालते, मीरा भाईंदरची चालते, नवी मुंबईची चालते, वसई विरारची आहे, कल्याण डोंबिवलीची आहे, खोपोलीची आहे आणि ह्यांच्या भाड्यात तफावत असते. आणि जर एखादं प्राधिकरण निर्माण झालं तर तिथं दुय्यम भाडं वगैरे अशी रचना चालत नसते. आणि मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण ही एक ऑथॉरिटी निर्माण झालेली आहे आणि ती देखरेख ह्याच्यावरती करते. त्याच्यामुळं आम्ही सतत पाठपुरावा केला होता समान भाडे रचना.
हे करणं गरजेचं आहे. आणि मग ते BSTनं पुढाकार घेतला होता. त्यानंतर ठाणा महापालिकेनंही भाडं समांतरित आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, नवी मुंबईनंही केलेलं आहे. म्हणजे एक एक योजनेतून मीरा भाईंदरनंही केलेलं आहे. म्हणजे आणि आता आम्ही मग सतत पाठपुरावा केलेला होता. प्राधिकरणाचं क्षेत्र वाढलेलं आहे. शिवाय BSTला 2000 परवाने मुंबई महानगर क्षेत्रासाठी मिळालेले आहेत. BSTचं क्षेत्र विस्तारा त्यांना मुंबई महानगर क्षेत्रात 1025 गावे येतात, 12 तालुके येत आहेत. मुंबईच्या आजूबाजूची म्हणजे इकडं 7 महापालिका येतात, मुंबई, ठाणा, मीरा भाईंदर, वसई विरार, कल्याण कर्जत, नवी मुंबई, आता पनवेल महापालिका झालेली आहे, पेण येते. म्हणजे इथंपर्यंत ही 1025 गावं येतात, तर इथं BSTनं सेवा दिली पाहिजे आणि ते सूत्र हे शासनाला बदलावं लागेल. म्हणजे पहिल्या टप्प्यात सूत्र बनवताना असं बनवलेलं होतं की 20 किलोमीटरपर्यंतच, की नगरपालिकेच्या बसमधून शॉर्ट लोकं जातात, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर, 4 किलोमीटर. परंतु प्रवासी वर्ग आता चांगली सेवा मिळायला लागल्यामुळे की मुंबईतून 30 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटरसुद्धा BSTतून किफायती दरात प्रवास घडला पाहिजे. आणि मग ही भाडी दुसरी भाडी सुधारणा आहे. तर हिचा एक भाडेप्रवासाचे सुसूत्रीकरण आलं पाहिजे. सगळ्या म्हणजे ह्या महापालिकेचं भाडं एकच झालं पाहिजे. म्हणजे कुठल्याही महापालिकेचं आपण जरी ठाण्यात गेलो तरी त्या बसमध्ये बसलो तर त्यांचं भाडं पाहिजे, मीरा भाईंदरचं बी एकच पाहिजे, तर त्या बस इकडं तिकडं करू शकतील. आणि मग सुसूत्रता आणण्यासाठी 8 मेला एक 7/5ला 2025ला एक आदेश निघालेला होता BST प्रशासनाचा. मग त्यांना संदर्भ असा आहे की बेस्ट समितीचा ठराव दिनांक ठराव क्रमांक 3 दिनांक 16/4/2024चा एक ठराव होता सुसूत्रता आणण्यासाठी, आणि मुंबई महापालिकेचा एक ठराव होता 23/4/2025चा. त्यानुसार मग ह्या भाड्यात सुधारणा झालेली आहे. आणखीन 9 तारखेपासून 9/5पासून त्याची अंमलबजावणी झालेली आहे. आता BSTचं भाडं वगैरे ठरवताना प्राधिकरणाची मंजुरी लागते मात्र. म्हणजे STचं जरी भाडं ठरवायचं म्हणलं तर त्यांना राज्य परिवहन प्राधिकरणाची परवानगी लागते. आणि जर आता ह्या मुंबई महानगर क्षेत्रात मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण MMRT region आपण त्यांना म्हणतो, त्यांची परवानगी लागते. त्यांनी ह्यांना मंजुरी दिली आहे का तर नाही, आणि तशी आत्ता देण्याची ह्यांना काही आवश्यकता नाही. तसं त्यांनी अप्लाय केलेला होता, पण हे सूत्र बनवाय चालल्यासाठी त्याची अंमलबजावणी ही चालू झालेली आहे 9/5/2025पासून. आता ह्या सूत्र बनवण्यासाठी ह्याच्यात एक आता जर मुंबईच्या बस मुंबई महापालिकेच्या बाहेर सेवा देत असतील तर कायद्यानुसार टोलचा प्रश्न येतो. तर त्याच्यात ह्या 2 रुपयाचा अंतर्भाव झालेला आहे. टोल म्हणून प्रवाशाला 2 रुपयाचा अंतर्भाव झालेला आहे. म्हणजे आज जर समजा आता आपण जर मीरा भाईंदरला जात असतो आणि मुंबई महापालिकेतून 709 क्रमांकाची एक बस जाते, पुन्हा 702, 3, 710. जर आपण मुंबईतून त्या गाडीत बसलो म्हटलं समजा बोरिवली स्टेशन, अंबावाडी किंवा दहिसर चेकनाक्याच्या पूर्वी जर आपण बसलो तर भाईंदरला जाण्यासाठी मग त्याला 2 रुपये हे तिकीटमधून त्याला जास्त मिळणार. तशी त्या मशीनमध्ये सुद्धा व्यवस्था केलेली आहे टोल म्हणून. पण तीच बस चेकनाक्याच्या पुढं गेली आणि तिथून जर प्रवासी बसला तर त्याला 2 रुपये द्यावे लागणार नाहीत मुंबईच्या बाहेर जाण्यासाठी. म्हणजे एका महापालिकेतून दुसऱ्या महापालिकेत जाण्यासाठी ते 2 रुपये द्यावे लागतील. आणि आत्ताची मग ही भाडं रचना जी झालेली होती की पूर्वी 20 किलोमीटरचीच होती आणि आता ही जी झालेली आहे ती 50 किलोमीटरपर्यंतची. म्हणजे मुंबईच्या बसना प्राधिकरणाच्या हद्दीत म्हणजे 7 महापालिकेत आपली गाडी प्रवासी वाहतूक करू शकतील. सर त्यासाठी 50 किलोमीटरपर्यंत ह्याचंही झालेलं आहे. तर पूर्वीचं आपलं 0 ते 5 किलोमीटरपर्यंत भाडं 5 रुपये होतं, तिथं आता साध्या बसचं 10 रुपये झालेलं आहे. पुन्हा 5 ते 10 किलोमीटरपर्यंत 15 रुपयेचं आहे. म्हणजे ते डबल म्हणजे सर्व डबल नाही पुढं झालेलं की टप्प्यात पहिल्या टप्प्यात वाढ झालेली आहे आणि पुढं मग थोडी थोडी वाढ होते की ह्याच्यात मग आपला बालपोषण आहार आला, GST वगैरे आला आणि हे पूर्णांकात भाडं आहे, पूर्णांकात भाडं आहे. त्यानंतर 10 ते 15 किलोमीटरपर्यंत साध्या बसचं 20 रुपये आहे, 15 ते 20 किलोमीटरपर्यंत 30 रुपये आहे, 20 ते 25 किलोमीटर 35, 25 ते 30 किलोमीटर 40, म्हणजे असं हे 50 किलोमीटरला 60 रुपये. आणि 50 किलोमीटरच्या पुढचा जर रूट असेल म्हणजे समजा 55 किलोमीटर जरी 50 किलोमीटरच्या पुढचा तो मार्ग असेल तर ते 60च रुपये राहणार आहेत. तसंच AC आणि मग त्या शाळेच्या मुलांच्या सवलतीचं वगैरे सुद्धा थोडी वाढ झालेली आहे. आणि मग AC बसचं 0 ते 5 किलोमीटरपर्यंत म्हणजे पहिल्या टप्प्यासाठी 12 रुपये आहे आणि 5 ते 10 किलोमीटरच्या अंतराला 20 रुपये आहे. म्हणजे पुन्हा 30 रुपये, 35, 40, 45, 50, 55, 60 आणि 50 किलोमीटर म्हणजे 45 ते 50 किलोमीटरपर्यंत हे जर अंतर असेल तर 65 रुपये आहे आणि मग 50 किलोमीटरच्या पुढे जर ती AC बस जात असेल तर 65च राहणार. म्हणजे असा हा फरक पडलेला आहे. ह्या कायद्यात एक असा टोलचा एक विषय आल्यानंतर हा टोल टॅक्स झालेला आहे. म्हणजे भाडं हे किफायतशीरच आहे, परंतु आता काही काही समांतरित भाडं आणण्यासाठी ठाणा महापालिकेनं 60 वर्षाच्या पुढील यांना झिरो तिकीट आहे, महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आहे, मीरा भाईंदरमध्ये सुद्धा अर्ध तिकीट आहे. म्हणजे अशा सगळ्या महापालिकेनं त्याच्यात बदल करून सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु ही 60 किलोमीटरपर्यंत भाडं झाल्यामुळं आता एका नगरपालिकेतील बस दुसऱ्या नगरपालिकेत प्रवास करू शकते आणि मुंबई महापालिका क्षेत्रात, मुंबई महानगर क्षेत्रात MMRT रिजनमध्ये 7 महापालिका येतात, 8 नगरपालिका येतात आणि गावखेडे जर असे पकडले तर 1025 गावं येतात. 12 तालुक्यांचा अंशतः भाग ह्याच्यात येतो आणि ती 1025 गावं आहेत. म्हणजे कल्याण डोंबिवली आहे, उल्हासनगर महापालिका आहे आणि इथली सक्षम वाहतूक व्यवस्था किफायतशीर दरात झाली पाहिजे. आता पुन्हा ह्या भाड्यातसुद्धा अजून एक पुढं रचना होणार आहे की ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी काही राऊंड पास बनवता येईल का? आत्ता जरी काय महापालिका, ठाणा महापालिकेचं झिरो तिकीट असलं तरी ते झिरो तिकीट कायमचं ठेवता येणार नाही, पण ह्यांना सवलत देता येईल का? तर एक राऊंड पास म्हणजे स्मार्ट कार्ड मिळेल आणि त्या अंतर्गत अर्ध तिकीट 60 वर्षाच्या पुढील लोकांना किंवा महिलांना हे देता येईल. परंतु आता BSTचा मार्ग हा वसई विरारला जाण्यासाठी खुल्ला झालेला आहे. शिवाय BSTनं 2000 परवाने MMRTA प्राधिकरणानं मंजूर केलेले आहेत. त्याची त्यांनी जवळजवळ 20 लाख रुपये फी एक वर्षापूर्वीच भरलेली आहे. म्हणजे ह्या 1025 गावात ह्या बस हे चालतील आणि ह्या 7 महापालिकेंचं एक प्राधिकरण होऊ शकेल की BSTत ह्या मर्च केल्या होऊ शकतील आणि एकच व्यवस्था मुंबई महानगर क्षेत्रासाठी ही होईल. आणि महापालिकेपासून जर ह्या सेवा वेगळ्या करून एक प्राधिकरण केलं तर ह्या उत्तम प्रकारे दर्जेदार किफायतशीर प्राधिकरण सेवा देऊ शकेल. आता जरी हे दर वाढले असते तरी गाड्यांच्या किमतीही वाढलेल्या आहेत आणि आता सर्वत्रच AC गाड्या येत आहेत आणि ह्या गाड्या 70 लाखाच्या आसपास असतात, 80 लाखापर्यंत बी आहेत. त्याच्यामुळं थोडा भाड्यात फरक पडलेला आहे. म्हणजे जर आता आपण दुगणा म्हणतो, पहिल्या स्टेजचे तुम्हाला दुगणा दिसतील, पण पुढं 100% दुगना नाही, पण स्टेज मात्र वाढलेले आहेत. 60 किलोमीटरपर्यंत आता बसचे मार्ग लागणार आहेत की येणाऱ्या काळात आपली BST Vasai विरारला मार्ग 3 चालू होतील. हे वज्रेश्वरीला सुद्धा होईल, विरार स्टेशनला होईल, नालासोपाऱ्याला होईल. म्हणजे ठाणा महापालिकेची बससुद्धा वसई विरारला धावेल, वसई विरार नगरपालिकेची बस मुंबईत येईल, नवी मुंबईची बस कल्याण कर्जत खोपोलीपर्यंत जाईल की मुंबईची बस पेण पनवेल कर्जतपर्यंत जाईल. त्याच्यामुळं ही भाडे रचना चाललेली आहे. भाडं वाढलं, भाडं वाढलं म्हणून असा काहीही त्याच्यात जास्ती वाढले असं काहीच नाही. स्टेज वाढले त्याच्यामुळं तुम्हाला हे होईल. थोडा भाड्यात फरक पडलेला आहे. AC गाड्या आहेत आणि किफायतशीर दरात ही सेवा घडेल. येणाऱ्या काळात 4-6 महिन्यानं अजून तिसरी भाडे सुधारणा ही होईल आणि BST ही सक्षम सेवा देणारी मुंबई महानगर क्षेत्रासाठी व्यवस्था ही ठरेल. आणि सर्वसाधारणपणे 2029 अखेरीस बसचा ताफा हा जवळजवळ 7,000च्या आसपास ह्या सर्व महापालिकेच्या गाड्या होतील आणि जलद गतीनं सेवा मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.